3 दशकांचं नियोजन करायला पाहिजे. तर देवही आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. वटपौर्णिमा, करवा चौथ ही व्रत जास्त करून आपल्या जोडीदाराच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी अंतर्गत तेव्हा आपलं आरोग्य चांगलं असायला हवं, आपली बुद्धी तल्लख असायला पाहिजे. तिने बुद्धीच्या तल्लखतेवरती यमराजाला पळवून लावलं. तर त्यासाठी आपल्याला कसं काय करता येईल? तर एक म्हणजे आपल्याला आता साधारणपणे आयुर्मान वाढलं आहे. 55चे जरी आपण किंवा आपल्या घरातले असले तरी त्यांना एक 30 वर्षापर्यंत आयुष्य आपण धरून चाललं पाहिजे. म्हणजेच काय की 3 दशकांचं नियोजन करायला पाहिजे. आता ते कसं? तर 55 ते 65 म्हणजे जर त्या व्यक्ती कामाला असतील तर अजून त्यांच्याकडे 3 ते 5 वर्ष आहेत आणि तेव्हा ते आपल्या सहकाऱ्यांशी, नुकते रिटायर झालेल्या सहकाऱ्यांशी, निवृत्त झालेल्या व्यक्तींशी बोलून ते कसे काही जणं ज्येष्ठ नागरिक संघाला जॉईन होतात, काही जणं आणि काही करतात, आपले छंद जोपासतात, ज्याला वेळ नव्हता मिळाला त्या सर्व कामांना वेळ देऊ इच्छितात. आयुष्याकडे अशा प्रकारे आपण पाहिलं तर देवही आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. पण जेव्हा नियोजन करतो त्यावेळेला आपण स्वतःच्या संकुचित दृष्टिकोनात बसत असतो. त्याऐवजी जरा कवाडं उघडी केली, एकमेकांशी बोललो, एकमेकांकडे मदत मागितली आणि तर त्या समुपदेशनातनं खूप चांगल्या गोष्टी घडू शकतात. आजचा आपला विषय पण तसाच आहे की आपल्याला 30 वर्ष, 3 दशकांचं प्लॅनिंग करायचं आहे. 55 ते 65मध्ये काय सर्वात महत्त्वाचं असेल तर अर्थातच आरोग्य. आरोग्यपूर्ण सवयी रुजवून घेण्यासाठी हा काळ एकदम उत्तम आहे, कारण आपण थोडंफार वास्तविकतेला स्वीकारायला लागलेलो असतो की आता 3 ते 5 वर्षात आपल्याला रिटायर व्हायचं आहे आणि मग आपलं हे जे रुटीन आहे ते आपल्याकडे राहणार नाही आणि आपल्याला कुठून तरी चांगल्या प्रकारे पुढची 30 वर्ष घालवायची आहेत. तर त्यावेळेला पहिलं म्हणजे आरोग्यपूर्ण सवयींना आपण प्राधान्य दिलं पाहिजे. चालणं असेल, धावणं असेल, सायकल चालवणं असेल, योगा असेल, जे काही आपल्याला जमत असेल ते करायला लागायचं आणि त्याच्यामध्ये सातत्य ठेवण्याचा हाच तो काळ आहे 55 ते 65मध्ये. आपल्या जोडीदाराला बरोबर घेऊन सकाळी जर तुम्ही वॉकला गेलात तर त्यांना रिटायर व्हायच्या आधीच जर त्या कामाला जात नसतील तर ते हे जास्तच अप्रूप असतं आणि कामाला जात जरी असल्या तरी आपण एकमेकांसाठी वेळ काढतो ही भावनाच खूप चांगली प्रेरणादायी आहे, आपल्या जीवनाला समृद्ध बनवणारी आहे. तर आरोग्यपूर्ण सवयी लावून घ्यायच्या. त्यानंतर अर्थातच आपल्याला जे आर्थिक नियोजन आहे त्याच्याबद्दलसुद्धा सल्लामसलत करून नियोजन करायचं असतं आणि त्यामध्ये अर्थातच आपलं मेडिकल इन्शुरन्स, पुढे येणारे खर्च जे आहेत ते त्यांचा पुरवठा करूनसुद्धा आपण आपल्या स्वप्नांसाठी आणि जे आपल्याला दिसत नाही आहे त्या अशा ज्या अनप्रेडिक्टेड गोष्टी आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इमर्जन्सीसाठी सुद्धा सेव्ह करायचं आहे आणि आपण न पाहिलेल्या स्वप्नांसाठी सुद्धा आपल्याला पुरवठा करायचा आहे. आर्थिक नियोजन त्यामुळे महत्त्वाचं आहे आणि सल्लागार हल्ली असतात. चांगला सल्लागार मिळाल्यास अक्षरशः जीवनाचं सोनं करता येतं, कारण आपण इतकी वर्ष मेहनत केलेली असते, त्याचा फायदा आपल्याला स्वतःला झाला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांनासुद्धा झाला पाहिजे. कोणालाही आपला त्रास होऊ नये असं निश्चितपणे वाटत असतं. त्यामुळे त्याचप्रमाणे आपण जर आपल्या छंदांना प्राधान्य दिलं पाहिजे, कारण छंद असतील आणि नसले जरी किंवा असले आणि रोजच्या धाकधुकीत आपण त्याच्यात काही आपण फॉलो नाही करू शकलो, तर आता ते पुन्हा काढूया. क्रोशाचं, एम्ब्रॉयडरीचं किंवा इतर काहीही असेल, ड्रॉइंग, पेंटिंग, जे काही आपल्याला आवडत असेल ते करायचे, परत सुरुवात करायची आणि मग त्यातून आपल्याला जो आनंद मिळेल तो आपल्याला स्वतःला समृद्ध बनवल्यावर आपण इतरांना जो द्यायला लागू ते तो आनंद अपरिमित असतो, कारण ते त्यांना आपण प्रेरणादायी वाटतो. आपल्याला जे काही आपण करत असतो ना आनंद मिळवण्यासाठी, त्यातनं आपल्या नातवंडांना, म्हणून म्हणतात ना दुधावरच्या साईचं ते नातं असतं, ते कारण त्यांना कौतुक असतं की आपले आजी आजोबा काय करतात. त्यामुळे अशा प्रकारे आपण जेव्हा करतो त्यावेळेला निश्चितपणे आपण आरोग्यपूर्ण सवयी लावून घेतो, आपण आर्थिक नियोजन करतो, आपल्या छंदांना वाव देतो आणि त्याचप्रमाणे सामाजिक आपले संबंध असतात, नातेसंबंध असतात, त्या सगळ्यांशी आपण कनेक्ट होत राहिलो ना, त्याच्यामधनं देवाणघेवाण संवाद होतात, आपण एकमेकांशी बोलतो आणि ही खरी दौलत आहे. आपला मित्रपरिवार, आपला नातेवाईकांचा जो गोतावळा आहे त्याच्यातनं जे एकमेकांचा आपला जो पूर्वी एकत्र घालवलेला वेळ आहे तो खरोखर आनंददायी असतो. तो कितीही वयाचे झालात तरी तुम्ही पुन्हा एकदा उगाळून काढला ना की खरोखर खूप मजा येते, खूप मजा येते. कारण समजा मित्रमैत्रिणींचा आता व्हॉट्सॲप आणि फेसबुकमुळे आपण खूप साऱ्या लोकांच्या जवळ आलो आहोत आणि त्याच्यातनं जो आनंद मिळतो आहे ना, खरोखर एकदम मस्त आहे. आणि मित्रमैत्रिणी असावेत आणि ते आपल्या हाकेला धावून यावेत, त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की मी कोणाची अशी मैत्रीण होऊ शकते, मी कोणाचा असा मित्र होऊ शकतो की त्यांनी हाक मारावी आणि मी लगेच जाता येईल. आणि अशा प्रकारचं व्यक्ती बनण्यासाठी आपण जेव्हा 65 ते 75च्या प्लॅनिंगला येतो तेव्हा त्याचं महत्त्व कदाचित वाढतं. म्हणजे आपण बोललो 55 ते 65बद्दल, तसंच 65 ते 75मध्ये आरोग्याच्याबद्दल मॉनिटरिंग करणं, चेकअप्सना महत्त्व देणं, अजिबात टाळाटाळ न करणं हे महत्त्वाचं बनतं. कारण आपला जो फाउंडेशन आहे आरोग्याचा तो इथपर्यंत आलेला आहे 65 वयापर्यंत. आता तो आपल्याला जोपासायचा आहे, मेंटेन करायचा आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आपली कॉग्निटिव्ह हेल्थ, बुद्धी तल्लख ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण काय तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्यक्षपणे किती अलर्ट राहता, किती सतर्क राहता, प्रसंगावधान आपल्याला उपयोगी पडत असतं ह्या वेळेला. कारण आपल्यातली शारीरिक शक्ती जरी कमी झाली तरी युक्ती शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. त्याच्यामुळे आपल्याला तल्लख राहण्यासाठी शब्दकोडी किंवा गाण्याच्या भेंड्या अशा प्रकारे मुलांची, नातवंडांची, तर त्यांच्या फ्रेंड्सची वगैरे सगळ्यांची नावं आठवणं, त्यांचे नाते नाती. अहो पूर्वी कसे लग्नामध्ये वगैरे नात्यात नाती नात्यात नाती निघायची. पूर्वी लांबचे आणि जवळचे, सख्खे आणि चुलत असं भेदभाव नसायचा आणि त्याचे खूप फायदे व्हायचे. त्याच्यामुळे आपणही जर त्या काही गोष्टी कोणी आपल्याला बंधन केलेलं नाही आहे, आपण जर चांगल्या प्रकारे हल्लीच्या दिवसात नवीन आपल्या AIच्या किंवा इतर एक्सेलच्या वगैरे माध्यमातून फॅमिली ट्री बनवली तर ती मुलांनासुद्धा इंटरेस्टिंग वाटते. आपले नातवंडसुद्धा म्हणतात, अरे हे मी आहे, ही मी आहे. आणि त्याच्यामुळे खरोखर आपण त्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे. अहो ChatGPT मी वापरले ना, माझी नातवंड म्हणतात की बाप रे आजी काय काय करते, खरंच मस्त वाटतं. मग असं स्वतःला थोपटावं असं वाटतं. आणि ते सगळं सोपं असतं, फक्त थोडंसं लक्ष द्यायला लागतं. आपल्याला जरा भीती वाटते, मला अजूनही जरासं, अगं आई ते बटन दाबून बघायचं, काही होणार नाही आहे, त्याच्यानं काही राक्षस बाहेर येणार आहे का? मग तुम्ही नीटपणे ते आपल्या हातातलं जे गॅजेट आहे ते वापरायला शिकलात तर खूप हुशार म्हणून नातवंडांमध्ये पॉप्युलर होता. तशाच प्रकारे आपल्याला तेव्हा आपण काय वारसा देणार आहोत हे महत्त्वाचं असतं. कारण नुसतंच दौलत नाही, तर आपलं ज्ञान आहे, आपला जो अनुभव आहे तो आपल्या मुलांशी, नातवंडांशी जेव्हा आपण चर्चा करू, संवाद करू, त्या विषयांवरती, विविध विषयांवरती आपला दृष्टिकोन सांगू, त्यावेळेला खरोखर आपण आपल्या घरामधला संवाद समृद्ध करतोय आणि तो आनंद वाढवतोय, एकमेकांच्याबद्दलचं प्रेम वाढवतोय. आणि काय हवं आहे, आणि काय हवं आहे म्हणताना बरोबर आहे, आपल्याला आर्थिक नियोजनाचं सुद्धा आपण जो काही आपण चार्ट केलेला आहे आणि त्यानुसार जात आहे की नाही, हे हेल्थ चेकअप म्हणजे फायनान्शियल हेल्थ चेकअप पण करायला हवा. म्हणजे काय की आपण एक संदेश देतो की आपण आर्थिक बाबतीतही इंडिपेंडंट आहोत, स्वतंत्र आहोत. आणि फिजिकली मी म्हटल्याप्रमाणे आपण ज्या पहिल्या टप्प्यामध्ये लावलेल्या आरोग्यपूर्ण सवयी आहेत त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांवर अवलंबून नसल्यामुळे हवे हवेसे वाटतो सगळ्यांना. आणि हवे हवेसे वाटत असलो तरी जेव्हा आपण 75 ते 85च्या टप्प्यात जातो त्याचं नियोजन करतो, त्यावेळेला आपल्याला केअर गिविंगबद्दल, कशा प्रकारच्या केअर होम्सबद्दल आपण कलुषित दृष्टिकोन अजून जो आहे तो काढायला हवा आहे. कारण प्रत्येकाची जी वास्तविकता आहे त्याच्याप्रमाणे आपलं वय वाढतं आहे, आपल्या मुलांचंही वय वाढतं आहे, काही दुखणी खुपणी त्यांनाही असू शकतात आणि त्यांना आपल्याला सांभाळता नाही आलं तर त्यांनाही तो एक न्यूनगंड येऊ शकतो. त्याऐवजी आपण आधीपासूनच प्लॅनिंग केलं. आता हे बघा, आपण जेव्हा नोकऱ्या केल्या त्यावेळेलासुद्धा आपल्याला काही कठोर निर्णय घ्यायला लागले, जसं की आपल्याला मुलांना पाळणाघरात ठेवायला लागलं किंवा इतर काही गोष्टींबद्दल आपल्याला पर्याय शोधायला लागले आणि नखरे थोडेसे कमी करायला लागले घरातल्यांचे. आणि परंतु त्यांनी काही बिघडलं नाही. आजही आपण त्या सर्व गोष्टी करताना थोडंसं मॉडिफाय करून पण करतो आहोत ना सगळ्या प्रकारे. तर तशाच प्रकारे आपण healthy life at 75 to 85 करायचं असेल तर नक्कीच आपल्याला त्याच्यावरती चांगला सकारात्मक संवाद घडला पाहिजे घरामध्ये, की कशा प्रकारे आपल्याला सांभाळ नाही करता येत असेल आपल्या ज्येष्ठांचा, तर त्यासाठी आपल्याला सहाय्य जे अवेलेबल आहे, बाहेर जे प्रकारची मदत आपल्याला मिळू शकते ती आपण घ्यायला शिकलं पाहिजे. आणि त्यांच्याकडनं आपण ज्या अपेक्षा ठेवू शकतो त्या स्पष्ट असतात, ते त्यांच्या कामाप्रमाणे ते करतात. परंतु जेव्हा आपल्या एखादा घरातील सदस्य करत असतो तर त्याला खूप सारा त्रास सहन करायला लागतो, त्याग करायला लागतो आणि मग कधी ना कधीतरी त्याची चिडचिड होते. आणि एखादा व्यक्ती करत असेल त्याच्यावरतीच पडत जातं. त्याला कारण असतं की ज्येष्ठांना आता एका ठिकाणाहून दुसरीकडे जाण्याचं तेवढी पसंती नसते आणि त्यामुळे एक फॅमिली आमचे म्हणजे अशा बऱ्याच असतात, परंतु एक फॅमिली होती, दोन मुलं होती का तीन मुलं होती वाटतं त्यांना, पण ते एकाच सुनेकडे राहायचे. त्याच्यामुळे काय व्हायचं, त्यांना स्वतःला कधीच त्या आमच्या साहेबांना बाहेर जाता नाही आलं आपल्या बायकोला मुलांना घेऊन बाहेर फिरायला, कारण वृद्ध आईवडिलांची सेवा करणं ह्याला प्राधान्य प्राधान्य तर होतंच, परंतु कधीच त्या आईवडिलांनी दुसऱ्या किंवा तिसऱ्या मुलाकडे जायचं नाही हेही चुकीचं वाटतं, पण माहिती नाही आपणही तसेच होऊ कदाचित नंतर. त्याच्यामुळे 75च्या 85च्या ह्याच्यात मी म्हटल्याप्रमाणे केअरटेकिंगला खरोखर महत्त्व आहे. आणि आपण काय वारसा सोडतो आहे त्याच्याबद्दल बोलताना आपल्या अंत कसा असावा ह्याच्याहीबद्दल बोललं तर काही हरकत नाही आहे. गुड बाय पिक्चर बघितला नसेल तर निश्चितपणे बघा. अमिताभ आणखीन नीना गुप्ताचं खरोखर खूप गोष्टी आहेत की राईट टर्न कधी घ्यायची आपल्याला, लेफ्ट टर्न, अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. गुड बाय कधी म्हणायला शिकलं पाहिजे, कसं आपण जर एंड ऑफ लाईफ प्लॅनिंग केलं तर सगळ्यांसाठी सुखकर होतं. आणि त्याचप्रमाणे आपले तोपर्यंतचे फायनान्सेससुद्धा आपण कसे पुढे देणार आहोत त्याहीबद्दलचे आहे. आणि तेव्हाही परत एकदा आपल्या मित्रमंडळीच्या, नातेवाईकांच्या गोतावळ्याची खूप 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 आवश्यकता असते. कारण परत पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे आपली जी संबंध असतात ते लहानपणीचे असतात, ते एक शेअर्ड पास्ट असतो आपला, जो एक आपण एकत्र घालवलेला बालपणाचा काळ असतो तो खूप आपल्याला वेगळा आनंद देऊ शकतो. माझ्या एका मैत्रिणीचे वडील आणि तिच्या आत्या, खरोखर तिच्या आत्याला कमी ऐकू येत होतं, तर वडील म्हातारे म्हातारे वडील आपल्या बहिणीला गाणं अगदी छानपैकी म्हणून दाखवत होते. खरोखर अशाच आनंदी आपण पूर्ण समृद्ध जीवनाकडे वाटचाल करत राहूया. चला करूया नियोजन 55 ते 65 ते आणि 75 ते 85.